ओम शांती. 7 मार्च 1990. या मुरलीचे नाव आहे नियंत्रण शक्ती ने स्वराज्याची प्राप्ती. आज मुलांचे स्नेही बाबा हरेक मुलाच्या विशेष दोन गोष्टी पाहत आहेत. स्नेहचे प्रत्यक्ष स्वरूप मुलांना संपन्न आणि संपूर्ण बनविणे, प्रत्येकामध्ये रुलिंग पॉवर, राज्य करण्याची शक्ती आणि नियंत्रण शक्ती किती आहे ते पाहत आहेत. आत्म्याच्या स्थूल कर्मेंद्रिया नियंत्रणात राहतात. मन, बुद्धी, संस्कार ह्या सूक्ष्म शक्ती आहेत. मन, बुद्धी, संस्कार ह्या तीनही शक्तिया कितपत नियंत्रणात आल्या आहेत? जशा स्थूल कर्मेंद्रिया आत्म्याच्या नियंत्रणात असतात तशा सूक्ष्म शक्तिया मन, बुद्धी, संस्कार नियंत्रणात आल्या आहेत का? कारण या ब्राह्मण जीवनात मास्टर सर्वशक्तिमान तुम्ही बनतात. या वेळची प्राप्ती पूर्ण कल्प राज्यरूपाने आणि पुजारी रूपाने चालते. अर्धा कल्प जितके राज्यपद त्यानुसार भक्ती मार्गातही तुम्ही श्रेष्ठ पुजारी बनता. भक्तीमध्ये पण श्रेष्ठ आत्मा मन, बुद्धी, संस्कारांना कंट्रोल करते. भक्तांमध्येही नंबरवार शक्तिशाली भक्त बनतात. म्हणजे ज्या देवांची भक्ती करावीशी वाटते तितका वेळ, जितका वेळ करावीशी वाटते, ज्या विधीने करावीशी वाटते ते करतात. अशा भक्तीचे फळ विधीप्रमाणे संतुष्टता, एकाग्रता, शक्ती आणि खुशी प्राप्त होते. पण राज्यपद आणि भक्तीच्या शक्तीच्या प्राप्तीचा आधार हा ब्राह्मण जन्म आहे. मन, बुद्धी, संस्कार नियंत्रणात असणे म्हणजेच स्वराज्य अधिकारी. ह्या सूक्ष्म शक्तिया स्थूल कर्मेंद्रियांना संयम आणि नियमाने चालवू शकतात.
जो स्वतःला चालवू शकतो तो दुसऱ्यांनाही चालवू शकतो. याला म्हणतात हँडलिंग पॉवर. कारण अनेक मुलं असे आहेत की बापाला जाणणे, बापाचे बनणे आणि बापावर प्रेम करणे याचा सहज अनुभव करतात. पण सर्व ब्राह्मण आत्म्यांबरोबर चालणे यामध्ये कधी कधी होते. बापावर प्रेम करणे सहज आहे, कारण मनाचे प्रेम अटूट आहे. ज्याच्याशी प्रेम असते त्याने शिक्षा केली, शिक्षा दिली तरी वाईट वाटत नाही. असे वाटते की माझ्या कल्याणासाठीच आहे, कारण त्याच्याबद्दल श्रेष्ठ भावना असतात. तुमच्या मनात श्रेष्ठ भावना असते तर तुमच्या शुभ भावनेच्या रिटर्नमध्ये दुसऱ्यांद्वाराही श्रेष्ठ भावनाच प्राप्त होते. जसे पहाडावर आपला आवाज आपल्यालाच परत ऐकू येतो, जसे बापासाठी अटूट अखंड अटल प्रेम आहे, श्रेष्ठ भावना आहे, निश्चय आहे, तसेच ब्राह्मण आत्माए नंबरवार असतानाही आत्मिक प्रेम अटूट अखंड आहे का? वेगळी वागणूक, वेगळे संस्कार पाहून प्रेम करता. कोणत्याही आत्म्यासाठी त्यांचे चरित्र वा संस्कार आपल्या मनासारखे नसतील तर प्रेमामध्ये टक्केवारी येते. कसेही संस्कार असले तरी, कशीही वागणूक असली तरी ब्राह्मण आत्म्यांचे पूर्ण कल्पमध्ये अटूट संबंध आहेत. ईश्वरीय परिवार आहे. बाबांनी प्रत्येक आत्म्याला विशेष निवडून ईश्वरीय परिवारात आणले आहे. बापाला समोर ठेवा, म्हणजे प्रत्येक आत्म्याशी अटूट प्रेम होऊन जाईल. जर एखाद्या आत्म्याची एखादी गोष्ट आवडली नाही तर लक्षात आणा, बाबांनी या आत्म्याला निवडले आहे. सगळ्यात मोठी विशेषता बाबांना ओळखले.
बापदादा म्हणतात, तीन शब्दांमुळे नियंत्रण शक्ती कमी होते. का, काय आणि पाहिजे. हे तीन शब्द आले की म्हणा वाह बाबा, वाह मी आणि वाह ड्रामा. जसे बापाशी संबंध ठेवणे जरुरी आहे, तसे ईश्वरीय परिवाराशीही संबंध जरुरी आहे. पूर्ण कल्पमध्ये नंबर 1 आत्मा ब्रह्मा बाप आणि ईश्वरीय परिवारच्या संबंध संपर्कात यायचे आहे. तुम्ही विश्वकल्याणकारी आत्मा आहात. ब्राह्मण आत्माच नाही तर तुम्ही प्रकृतीलाही परिवर्तन करणारे आहात. जसे बाबांनी प्रत्येक मुलाकडून शुभ आशा ठेवली, तसेच तुम्ही पण न स्वतःशी, न दुसऱ्याशी, न सेवेशी नाराजी ठेवा. हेही लक्षात ठेवा, माया नवीन नवीन रूप घेऊन येते. ओम शांती.